नमस्कार. MAHA TET 2025च्या तयारीसाठी परिसर अभ्यास आणि समाजशास्त्रामध्ये एका महत्त्वाच्या टॉपिकवरती पहा नेहमी प्रश्न विचारला जातो आणि तो टॉपिक म्हणजे भारतामधील जागतिक वारसा स्थळे. त्यामधला आज आपण या शॉर्ट व्हिडिओमधून जे सांस्कृतिक स्थळे आहेत भारतामध्ये, ज्या स्थळांना मान्यता दिली गेली तर त्या सगळ्या स्थळांची यादी बघणार आहोत, ज्याच्यावरती पहा इथून पाठीमागं परिसर अभ्यास समाजशास्त्रामध्ये पहा प्रश्न हे विचारलेले आहेत. त्यापूर्वी तुम्हाला सर्वांना दिवाळीनिमित्त आणि पाडव्यानिमित्त पहा खूप खूप शुभेच्छा. तर हा व्हिडिओ व्यवस्थित बघा, सगळी स्थळे व्यवस्थित समजून घ्या आणि हे स्थळ बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की यापूर्वी याच्यावरती पहा प्रश्न विचारलेले आहेत आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये सुद्धा याच्यावरती हमखास प्रश्न असतील. या ठिकाणी तुम्हाला स्थळे दिसतील आणि कोणत्या वर्षी मान्यता दिली गेली तर ते वर्ष या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायचे. आग्र्याचा किल्ला असेल, त्यानंतर अजिंठा लेणी, वेरूळ लेणी आणि ताजमहाल या सर्वांना 1983 या वर्षी वारसा स्थळे सांस्कृतिक या विभागाअंतर्गत म्हणजे या वर्गीकरणाअंतर्गत मान्यता दिली गेली. वारसा स्थळे सांस्कृतिक, आग्र्याचा किल्ला, अजिंठा लेणी, वेरूळ लेणी आणि ताजमहाल. त्याच्यानंतर महाबलीपुरम येथील मंदिर असेल, कोणार्क येथील सूर्य मंदिर असेल, तर महाबलीपुरम मंदिर आणि कोणार्क सूर्य मंदिर 1984 या वर्षी मान्यता दिली गेली. त्यानंतर गोव्यातील चर्चेस आणि कॉन्व्हेंट्स, फतेपूर सिक्री, त्यानंतर हम्पी येथील वस्तू संकुल, त्यानंतर खजुराहो येथील सूर्य मंदिर, तर 1986 या वर्षी या चार स्थळांना हा दर्जा दिला गेला. त्यानंतर घारापुरी एलिफंटा लेणी 1987, चोळ मंदिरे, तंजावरचे बृहदीश्वर मंदिर 1987 या वर्षी मान्यता दिली गेली. त्यानंतर पुढचं स्थळ आहे पट्टदकल येथील मंदिर 1987 पट्टदकल येथील मंदिर, याच्यावरती प्रश्न आलेले आहेत पहा. सांचीचा स्तूप हा 1989 या वर्षी मान्यता दिला गेला. त्यानंतर हुमायूनची कबर असेल, त्यानंतर कुतुब मिनार आणि परिसरामधील वास्तू असतील 1993 या वर्षी या दोघांना सांस्कृतिक स्थळ म्हणून वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली गेली. त्यानंतर Darjeeling Himalayan railway station, Nilgiri mountain railway station आणि द कालका शिमला रेल्वे स्टेशन, तर हे जे रेल्वे स्टेशन आहेत यांना 1999 या वर्षी सांस्कृतिक स्थळामध्ये वारसा स्थळामध्ये जागतिक दर्जाची किंवा भारतीय जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता दिली गेली. Darjeeling Himalaya railway, Nilgiri mountain railway आणि द कालका शिमला रेल्वे. त्यानंतर बोधगया येथील महाबोधी मंदिर आणि परिसर 2002 मध्ये मान्यता दिली गेली. भीमबेटका येथील शैलाश्रय 2003 मध्ये. त्यानंतर गंगईकोंड चोळीश्वरमचे बृहदेश्वर मंदिर आणि दारासुरमचे ऐरावतेश्वर मंदिर, तर या ठिकाणच्या मंदिरांना 2004 मध्ये ही मान्यता दिली गेली. तसेच चंपानेर पावागड पुरातत्वीय स्थळ हे 2004 मध्ये वारसा स्थळ यादीमध्ये समाविष्ट झाले सांस्कृतिक वारसा स्थळामध्ये.
त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई 2004 मध्ये याच्यावरती प्रश्न पाठीमागे येऊन गेलेला आहे पहा. त्यानंतर लाल किल्ला दिल्ली, लाल किल्ला दिल्ली 2007 मध्ये. त्यानंतर 2024 मध्ये याच्यावरती प्रश्न आलेला होता. जंतर मंतर जयपूर, जंतर मंतरचं ठिकाण जयपूर दिलं होतं, हे 2010 मध्ये याला मान्यता दिली गेली. त्यानंतर राजस्थानमधील पर्वतीय किल्ले 2013 आणि जंतर मंतरला जोडीला होतं गुजरातमधील पाटण म्हणजे राणी की बाव, राणी की बाव हे विचारलेलं होतं, ज्याचं उत्तर आपलं गुजरातमधील पाटण हे स्थळ होतं. 2014 मध्ये मान्यता दिली गेली. त्यानंतर नालंदा महाविहार पुरातत्वीय स्थळ 2016 मध्ये मान्यता दिली गेली. चंदीगड येथील कॅपिटल कॉम्प्लेक्स 2016, अहमदाबाद ऐतिहासिक शहर म्हणून 2017 मध्ये या सांस्कृतिक स्थळामध्ये समाविष्ट झालं. आणि धोलीवारा गुजरात, धोलीवारा गुजरात इथला आहे पहा, हडप्पा संस्कृतीचे उत्खनित स्थळ म्हणून 2021 मध्ये सांस्कृतिक स्थळामध्ये वारसा स्थळाच्या यादीमध्ये हे पहा समाविष्ट झालेत. एकूण पहा 32 ही स्थळे आहेत. आता काही पण नवीन वाढलेत, परंतु जर तुम्ही पाठ्यपुस्तकाचा विचार केला तर तुम्हाला पाठ्यपुस्तकामध्ये पहा यांचाच उल्लेख दिसेल. त्यामुळे आपण पाठ्यपुस्तकामध्ये जे आहे तेवढंच त्याच्याच दृष्टीने माहिती बघायची आणि त्याच दृष्टीने प्रश्न तुम्हाला विचारले जातात. याच्यावरती पहा प्रत्येक वर्षी तुम्हाला एक तरी प्रश्न पहा विचारला जातो, म्हणजे कोणत्या तरी दृष्टीने, एक तर वर्ष वगैरे असेल किंवा स्थळ असतील, या दृष्टीने हे प्रश्न विचारलेले आहेत. प्रिव्हियस इयर जर तुम्ही बघितलं असेल तुमच्या लक्षात येईल की याच्यावरती बरेच प्रश्न आलेले आहेत. अशा प्रकारे या ठिकाणी त्याच्यानंतर आपण जे काही भौगोलिक वारसा स्थळे आहेत ती पुढच्या शॉर्ट व्हिडिओ मधून पाहणार आहोत. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला, चॅनल सबस्क्राईब करा. तसेच जर तुम्हाला TET ची recorded plus live batch join करायचे असेल तर कमी वेळेत तुमची तयारी होईल. तर 899 मध्ये ऑफरमध्ये दिवाळीनिमित्त, उद्या पाडव्यानिमित्त पेपर 1 पेपर 2 899 मध्ये तुम्हाला जॉईन करता येईल आणि पेपर 1 किंवा पेपर 2 कोणताही एक पेपर 799 मध्ये जॉईन करता येईल. विज्ञान विषय सोडून सगळे विषय तुम्हाला त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत. 22 ऑक्टोबर पर्यंत ही ऑफर असेल, उद्यापर्यंत. यासाठी rising teacher नावाचे ऍप्लिकेशन इन्स्टॉल करून घ्या, बॅच पा तुम्हाला जॉईन करता येईल. तसेच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करायचे असतील प्रिव्हियस इयरच्या, तसेच संभाव्य टेस्ट, याही टेस्ट तुम्हाला अवेलेबल आहेत फक्त 251 मध्ये पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही पेपर तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातील. onlineabhyas.com या वेबसाईटला जाऊन तुम्हाला उद्यापर्यंतची ऑफर असेल. तर व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक, व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना.